निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
जिल्ह्यातील एक हजार चारशे सात ग्रामपंचायतींमधील आपले सरकार सेवा केंद्रांना महा ऑनलाईन I D न मिळाल्यानं गेल्या सहा महिन्यांपासून विविध दाखले आणि प्रमाणपत्र देण्याचं कामकाज ठप्प झालंय. यामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक दाखले मिळत नसून गावातील नागरिक सुविधांचं कामही खोळंबलंय. याशिवाय जिल्ह्यातील नऊशे संगणक परिचालकांचे मे दोन हजार पंचवीस पासूनचे मासिक मानधन थकलं असून काहींचे सहा ते बारा महिन्यांचं मानधनही प्रलंबित आहे. राज्य सरकारनं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी लोकसेवा हक्क अधिनियमानुसार आपले सरकार सेवा केंद्र सुरू केलंय. ऑगस्ट दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार सर्व ग्रामपंचायतींमध्ये ही केंद्रे कार्यान्वित झाली आहे. यापूर्वी संगणक परिचालकांच्या नावे महा ऑनलाईन I D दिले गेले होते. मात्र अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सरकारनं नवीन शासन निर्णय जारी करत I D ग्रामपंचायतीच्या नावे करण्याचं ठरवलं. जुने I D बंद केले. सहा महिने उलटूनही नवीन I D मिळाले नसल्यानं जन्म, मृत्यू, मिळकत, जात, उत्पन्नाचे दाखले यांसारख्या सेवा देण्याचं काम पूर्णपणे बंद आहे. आपले सरकार सेवा केंद्रांमार्फत नागरिकांना जलद आणि पारदर्शक सेवा मिळत होत्या. एकाच ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध असल्यानं वेळेची बचत होत होती. मात्र आय डीच्या अभावानं विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखले मिळत नसून नागरी सुविधांची कामेही थांबली आहेत. संगणक परिचालक संघटनेनं जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे वारंवार मागणी केली आहे, परंतु अद्याप कोणताही ठोस प्रतिसाद मिळाला नाही.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.